सोहळा जमला आषाढी वारीचा, सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. तर मंडळी, आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचे पुढचे आयुष्य भरभराटीचे, यशोदायी व आरोग्यदायी जावो ही श्री स्वामी समर्थ आणि विठू माऊली चरणी माझी प्रार्थना. जसं आज आपल्या सगळ्यांना विठू माऊलीच्या दर्शनाचा ध्यास लागलेला आहे, तसंच जनाबाई नावाच्या एका भक्तिणीला सुद्धा विठू माऊलीच्या दर्शनाचा ध्यास लागला होता. ती स्वामींचीही भक्त होती. ती स्वामींच्या दर्शनासाठी मंदिरात आलेली आणि स्वामींचं तिनं दर्शन घेतलं आणि स्वामींना म्हणाली, स्वामी, मला विठू माऊलीच्या दर्शनासाठी जायचं आहे. तेव्हा रात्र झालेली होती आणि पाऊस पडत होता, विजा कडकडाट होत होत्या. तेव्हा स्वामी म्हणाले, आज नको जाऊ, तू उद्या जा. तर ती काय ऐकायला तयार नाही. ती बोलली की मी दर्शन घेतल्याशिवाय पाणीही पिणार नाही. आणि स्वामी गप्प बसले. मग ती दर्शनासाठी निघाली. तेव्हा जंगलातून वाट होती, ती जात होती. अ, खूप असे कर्कश आवाज येत होते, विजा कडकडाट होत्या, पाऊस पडत होता. तिला विठू माऊलीच्या दर्शनाचा ध्यास ध्यास लागलेला होता आणि त्याच धुंदीत ती तसेच निघालेली होती. पण स्वामी माऊली अचानक तिच्या समोर जाऊन उभे राहिले. तेव्हा ती परत म्हणाली, जनाबाई म्हणाली स्वामींना, स्वामी, परत तुम्ही माझ्या पुढे आला. मला सा- मी सांगितलं ना, मला विठू माऊलीचं दर्शन आज घ्यायचंच आहे. स्वामी माऊली म्हणाले, हसले आणि तिला म्हणाले, अगं, इथंच तर आहे तुझा विठ्ठल. आणि एक लख्ख असा प्रकाश पडला आणि स्वामी माऊलींनी साक्षात विठ्ठलाच्या रूपात तिला दर्शन दिलं. तर मंडळी, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.